नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटना परभणी जिल्ह्याच्या वतीने आज मराठवाडा पदवीधर नोंदणी संदर्भात आणि नाशिक येथील आंदोलन आणि नागपूर येथील विधानभवनावरील मोर्चा या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. विविध आंदोलनामध्ये मोठ्या संख्येनं सहभागी होण्याचा निर्णय झाला आणि येणाऱ्या सहा नोव्हेंबरपर्यंत होणाऱ्या प पदवीधर मतदारसंघातील मतदार नोंदणीसाठी परभणी जिल्ह्यातून पंधरा हजार मतदार नोंदणी करण्याचा एक मुख्य ठराव पास करण्यात आला. बरोबर आहे ना? तर पंधरा हजार नोंदणी परभणी जिल्ह्यामधून करण्यासाठी विविध नियोजन करण्याचं जिल्हाध्यक्ष पांडुरंग मोरताटे सरांनी आणि इतर पदाधिकाऱ्यांनी ठरवलेलं आहे. हा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व परभणी जिल्ह्यातील मुख्यमंत्री आणि युवा प्रशिक्षणार्थी आणि पदवीधरांना मी balajipatilchakurkar आवाहन करतो की आपण आपला हक्क आपल्या पदरात पाडून घेणारा उमेदवार त्या सभागृहात जाण्यासाठी आपला पवित्र मतदानाचा हक्क आपणाला मिळाला पाहिजे. तो हक्क अबाधित ठेवण्यासाठी आपण आपली पदवीधर मतदार नोंदणी सहा नोव्हेंबरपर्यंत करा, अशा प्रकारचं आवाहन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.